माझ्या मुलीने आत्महत्या केली आहे त्याचं कारण तिला ब्लॅकमेल करून तिचे इंस्टाग्रामवर कुठले फोटो एक मुलगा अपलोड करत होता आणि त्याच्या भीतीने तिने आत्महत्या के केली आहे त्याबाबत आम्ही मांडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे तरी ऋतिक रामदास रोनी या मुलांनी तिला जो छळ दिला आहे मानसिक छळ शार आणि शारीरिक छळ शार जो दिला त्याच्यामुळे तिने जी आत्महत्या के केली आहे त्यात तिला न्याय मिळावा असं माझी इच्छा आहे त्यांनी सोन्याची चेन घेतलेली आहे आणि तो नेहमी तिला ब्लॅकमेल करत होता की मी तुझे फोटो शेअर करेल आणि ते मीडियावर टाकेल असं हे करून तिला मानसिक छल दिला हो ते व्हिडिओ कॉल करून त्यांना हे केली आत्महत्या के केली असं देत मुली सोबत सुद्धा केलेलं असं आम्हाला नंतर समजलं पोलिसांचं म्हणणं आहे की आम्ही चौकशी करून त्याला कठोर शिक्षा देण्याचा आमचा प्रयत्न असेल फक्त फक्त जे काय ते आमची चुकी थोडीशी हे झालेलं आहे तिचं पोस्टमॉर्टम कराल आता तुमचं म्हणणं काय हम्म आमचं म्हणणं आहे की त्याला शिक्षा झाली पाहिजे खूप खूप म्हणजे भरपूर त्यांनी अन्याय केला ब्लॅकमेल एवढी केली का तिने म्हणजे आम्हाला घरात पण सांगितलं नाही आई बाबा गाबरते तू एवढा ब्लॅकमेल करत होता तिला तर ती म्हणजे घरात सांगू पण शकत नव्हती एवढा त्यांनी त्रास दिला एवढ्या आ... केला तेवढा माझ्या मुलीने सण केला सगळ्यांच्या मुली आहेत सगळ्यांच्या आया बहिणी आहेत कोणाला नाही असं नाही त्याला पण आया बहिणी आहेत पण त्याने बहीण म्हणून याचाच फायदा वेगळाच घेतला त्यांनी सगळा सोनं नाना घेतला पैसा अडकला संपवला त्यांनी सगळ्यांना ब्लॅकमेल करून भावाना भावाला सांगू नको तुझ्या आई बाबाला धमकी तिला धमकी देऊन देऊन घालवली तुम्हाला पण आया मुली आहेत बहिणी आहेत कोणाला नाही असं नाही माझं एवढंच मान्य माझ्या मुलीवर झालंय ना असं चार मुलींच्या झालं नाही पाहिजे तक्रार केली असे काय नाही देऊ आता तुमची पोलिसांकडे काय मागणी आम्हाला न्याय पाहिजे त्याला कठोर कंट्रोल म्हणजे किती कठोर शिक्षा झाली पाहिजे एवढा आम्हाला नाही मिळून द्या माझी पोर काय घरी लाजी <laughs> आज दुसऱ्या वा अन्य नका करून घेऊ माझे ना जन्मात गेले असं कितीतरी पुरावा येत आता तुम्ही द्या न्याय द्या आम्हाला दुसरा काय नका करू न्याय पाहिजे आम्हाला माहिती न्याय पाहिजे <laughs> माझी सोन्यासारखी नाद गेली मी काय <laughs> जगू फायदा तुम्ही त्यांचा फायदा घेता का तुम्ही पुरुष ना तुम्ही बहिणी तुम्ही भाव ना बहिणीची आबरू काढता का बहिणीची आबरून करायची तुमच्या बहिणी तशा या बहिणी हा असं नाही करायला पाहिजे कुठे जग चाललाय कुठे एका लेव चाललाय काय करा बघत आम्हाला न्याय मिळून पाहिजे बघत न्याय पाहिजे